आ रामकृष्ण हरी. योगा हे आपलं विठ्ठल मंदिर, गुरुवार पेठेतलं हे विठ्ठल मंदिर.
वाटे परता मुकुनी ग्रहण
सप्ताह चालू आहे. वा वा वा, चांगली गोष्ट आहे.
केवळ मूर्खपणाचा वारा जीवे देवळे धनुर्धा नाम केवळे सदा वैर्याची पंचांगी देवळी बोल विदती केदाराजी काय इंधन की दिले अग्नी अंतुलावी माता झाले बोल पाचे झाले बळ अंग झाले मुळा जलंदा.
रामकृष्ण रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. रामकृष्ण पांडुरंगा. आता मी गुरुवार पेठेतलं हे जे विठ्ठल मंदिर आहे, गुरुवार पेठेतलं विठ्ठल मंदिर या ठिकाणी आलेलं आहे. खूप धन्यवाद. मी थोड्या वेळाने येऊन इथं नतमस्तक होणार आहे. पांडुरंगाच्या चरणी माझं नामस्मरण घेणार आहे.
ज्ञानापरी काया काय सुखाची पैदलिया तपकी मेनाया उजाती अंगवरे सुखा सुद्धा मुखमे उरे शब्दा हा हरिया धरते जगा परिवेशा केली आपुण्या सुन्या हत्या सुन्या जीवावया शून्या काजिका सुगुणाहे उपरती देवणे कैलासाची गाठोटी.
आता जरा सुभाष शिंदेच्या घरी जातो, फ्रेश होतो. आमच्या विनकराला रामकृष्ण हरी. चला रामकृष्ण हरी. आकट किती दिवस आहे आजचा सप्त्याचा? सप्तेश. नाही नाही, दिवस किती आहे? सप्ताह चालू आहे ना? हा. चला रामकृष्ण हरी. वा वा, विठ्ठला पांडुरंगा. घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे. तुम्ही ऐका रे हे कान, माझ्या विठोबाचे गुण. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. मनात येथे धाव घेई, राही विठ्ठलाच्या पायी. तुका म्हणे माझ्या जीवा, नको सुख या केशवा. रामकृष्ण हरी.